आताची एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय ती म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडेंची गुप्त भेट झालेली आहे. ही सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळतीये की देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची गुप्त भेट झालेली आहे आणि या भेटीला फार महत्त्व आहे, कारण येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांची वर्णी लागू शकणार आहे असे संकेतही मिळत आहेत. यापूर्वी देखील आपण बघितलेलं आहे, फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये एक प्रकारची दरी निर्माण झालेली होती मागच्या काही काळामध्ये, पण आत्ताची ही गुप्त भेट देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडेंमध्ये आपण बघतो आहोत. अत्यंत मोठी बातमी आहे. सूरज मसूरकर आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सूरज, अत्यंत मोठी बातमी, फडणवीस आणि पंकजा मुंडेंमध्ये गुप्त भेट.
नक्कीच राज्यसभेची निवडणूक येत्या काही दिवसामध्ये येऊन ठेपलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती या भेटीला महत्व आलेलं आहे. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्या गुप्त बैठक झालेली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीबाबत त्यांच्या दोघांमध्ये देखील चर्चा झालेली आहे. आपण पाहिलं की पंकजा मुंडे किंवा मग इतर अन्य दोन भाजपचे जे नेते आहेत, विनोद तावडे असतील किंवा मग अजून एक जण नेते आहेत, त्यांची राज्यसभेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी या भेटीला महत्व आलेलं आहे. मात्र या भेटीमध्ये नेमकी चर्चा नेमकी काय झालेली आहे हे मात्र अद्याप आहे. मात्र राज्यसभेच्या निवडणुकीवरून या दोघांमध्ये ही चर्चा झाल्याची अशी माहिती जी आहे ती सूत्र मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होणार आहे की पंकजा मुंडे राज्यसभेवरती वर्णी लागणार की तूर्तास तरी आता जी आपल्याकडे माहिती मिळाली आहे, काल रात्री जी गुप्त भेट झालेली आहे त्यामध्ये राज्यसभेच्या निवडणुकीवरून दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते.
दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय की राज्यसभा निवडणुकीबाबत भेट झाल्याची माहिती मिळती आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडेंमध्ये ही गुप्त भेट झाली आहे. गुप्त भेटीतला सगळा तपशील आपल्याला समजू शकला नाही, पण राज्यसभेच्या येणारी जी निवडणूक आहे या संदर्भामध्ये ही भेट असावी असा एक तर्क यामागे लावला जातोय. पण या गुप्त भेटीकडे देखील अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. त्यामुळे आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे.